रामकृष्ण हरी. सज्जन श्रोते हो, आज आपणाला जे आम्ही वर्षभर आपल्यासमोर व्हिडिओ सादर करतो आहोत, आज जवळजवळ आजच्या तारखेला आपले 3225 व्हिडिओ आहेत यूट्यूबवर आणि ते तुम्ही मनाचे कान करून ऐकलेले आहेत. आपले सदस्य 9210 असे स्वयंस्फूर्तीने झाले सदस्य आहेत. फेसबुकला वेगळे आहेत, इंस्टाग्रामला वेगळे आहेत. 5 लाख लोक आपले श्रोते आहेत आणि त्या विनोदामध्ये जे खदखदून खळखळून तुम्ही हसता ना, तर ती हसणारी जी मुलगी आहे आणि आपल्या ह्या जे व्हिडिओचं शूटिंग आहे ते शूटिंग करणं, ते यूट्यूबवर टाकणं, फेसबुकला टाकणं, इंस्टाग्रामला टाकणं, हे जे सर्व ही सेवा करते आहे ती ती मुलगी आणि ती आहे ही श्रद्धा. हिचं नाव आहे श्रद्धा, कुमारी श्रद्धा संभाजी दराडे. ही मुलगी हे काम करते. शाळेतून आल्यानंतर 6:30 ते 7, 7:30पर्यंत आपण हा व्हिडिओचा भाग करून आपल्यापुढे सादर करतो आहे. आणि जे तुम्ही आपले विनोदाचे जवळजवळ 1000-1200 व्हिडिओ आहेत, तर त्याच्यामध्ये शेवटी जे खळखळून हास्य तुम्ही ऐकताना ते या श्रद्धेचं हास्य आहे. तेव्हा ही श्रद्धा सांगण्याचं कारण असं की आज माझा वाढदिवस आहे, 79वा. 79 वर्षामध्ये मी पदार्पण करतो आहे. 1-1 तारीख माझी जन्मतारीख आहे 45. त्यामुळे तिला ती तारीख माहिती होती, म्हणून ती कालपासून काय ऐकत नव्हती की नाही बाबा तुमचा वाढदिवस मी करणार, आम्ही तुम्हाला सांगा काय आणायचं ते आणि तुम्हाला सांगा काय आणायचं ते. कालपासून तिने खूप आग्रह धरला आणि ती श्रद्धा असल्यामुळे आणि माझे काम सगळं करत असल्यामुळे त्या श्रद्धेचं काय मला डावलता येईना, त्यामुळे तिच्या श्रद्धेचा मी स्वीकार करण्यासाठी तिला होकार दिला आणि त्या होकारासाठी त्या श्रद्धेचं मी स्वीकार करतो आहे. तर ती मला माझ्या 79व्या वाढदिवसानिमित्त भेट कार्ड आणि मंगलमूर्ती गणेशांची मूर्ती ही भेट देते आहे. तर ती मी ती श्रद्धेने जितकी आहे तितकीच मी श्रद्धेने ते स्वीकार करतो आहे. पुष्प. धन्यवाद.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. आपणा सर्वांना पुन्हा एकदा माझ्या वाढदिवसाचा जसा या मुलींनी आदर व्यक्त केला, तर आपल्याला जरी कल्पना नसेल तरी आपणा सर्वांना त्यानिमित्ताने मी शुभेच्छा देतो. आज जे नूतन वर्षात आपण प्रवेश करत आहोत, हे संपूर्ण वर्ष आनंदाचं जावो आणि आपल्या पुढे ज्ञानदान मी जे करतो आहे ते पात्र जे आहे ज्ञानदानाचं, त्याचा तुम्ही आनंद घेत राहा. पांडुरंगाच्या कृपेने आपण हे वर्ष पूर्ण करूया. सत्य संकल्पाचा दाता नारायण, सर्व करी पूर्ण मनोरथ. त्या पांडुरंगाची इच्छा असेल तर पुढच्या वर्षी 1 तारखेला आपण सहस्रचंद्र दर्शन सोहळा थोडासा, जे आपले हजारिक लोकांचे लोक आहेत, माझे चाहते, की जे माझ्याकडे Keertan शिकलेले आहेत, आयुष्यभर त्यांनी साधना केलेली आहे, ऐकत आहेत, असे एक छोटछोटी पारिवारिक कार्यक्रम, सहस्रचंद्र दर्शन सोहळा, म्हणजे 80 वर्ष जेव्हा तो मनुष्य पूर्ण करतो तेव्हा तो 1000 चंद्र पाहत असतो. त्याला शास्त्राची संमती आहे. जसं 4 वेळा मनुष्याने त्याचा सत्कार करायला हरकत नाही, त्याला ऊर्जा द्यायला हरकत नाही. एक तर ब्रह्मचर्य संपताना ज्यावेळी तो प्रवेश करतो गृहस्थाश्रमामध्ये तेव्हा एकदा 25व्या वर्षी, नंतर 60वी षष्ठाब्दी पूर्ण केली, गृहस्थाश्रम पूर्ण केला, नंतर 75वे अमृतवर्ष आणि सहस्रचंद्र दर्शन सोहळा म्हणजे 80वी, आणि नंतर शतायू जर जगला तो 100 वर्षाचा, तर असे लोक फार भाग्यवान, <laughs> फार भाग्यशाली कमी लोक आहेत. पण 100 वर्ष जगणं हा मानवाला दिलेला परमेश्वराने अधिकार आहे. तसं झालं तर मग त्याला काय बोनस वर्ष समजायचे. अलीकडे काय झालंय, इतक्या वर्ष लोक फारसे दिसत नाही जगलेले, पण आपण आशा करायला हरकत नाही, पांडुरंगाला आपण विनंती करायला हरकत नाही. अर्थात ईश्वर इच्छा बलीयसी, पांडुरंगाची इच्छा बलवान असते, पण आपली इच्छा तशी सत्यसंकल्प करायचा आणि त्याप्रमाणे आपण वाटचाल करायची. सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.